तरी दुसऱ्या भागात उमेशजी नमस्कार आणि स्वागत आपलं.
नमस्कार.
तर आपण पहिल्या भागामध्ये उमेशजी उर्फ उमेश मामा या नावाने ते सुपरिचित आहेत, त्यांनी आपल्याला एव्हरेस्ट मोहिमांचं वर्णन करून सांगितलं. पण साहस हे त्याच्यामध्ये असल्यामुळे एक प्रकारची एक ती एक उर्मी असेल, ओढ असते. मला असं विचारायचं आहे की अष्टहजारी हा जो शब्द आपण वापरता, म्हणजे 8000 फुटांपेक्षा जास्त ज्यांची उंची आहे, अशी अष्टहजारी शिखरं त्यांचं काय वैशिष्ट्य सांगता येईल की त्याच्यावरच्या मोहिमांमधली काही उदाहरणं देता येतील का?
अगदी नक्की. मकरंदजी, असं झालं की आम्ही 2012मध्ये एव्हरेस्ट मोहीम यशस्वी करून आलो पुण्यामध्ये. आणि अनेक ठिकाणी कार्यक्रम होत होते आणि लोक विचारत होती की अरे की आता तुम्ही प्रत्यक्ष एव्हरेस्टवरती जाऊन आलात, जगातलं सर्वोच्च शिखर आहे, मग आता झालं का गिर्यारोहण संपलं का, असंच लोक विचारायला लागले. तर त्याचं उत्तर होतं नाही, आत्ता तर खरं सुरू झालं आहे. कारण गिर्यारोहण या साहसी क्रीडा प्रकारामध्ये अनेक शिखरांवरती वेगवेगळ्या चढाई जी होत असती त्याच्यामध्ये या अष्टहजारी शिखरांचं एक वेगळं महत्त्व आहे. म्हणजे मगाशी मी आधीच्या भागात जे सांगितलं की 8000 मीटरचा जो डेथ झोन आहे, तर 8000 मीटरपेक्षा जास्त उंच असलेल्या शिखरांची जी चॅलेंजेस आहेत ती त्या वेगळ्या वैशिष्ट्यामुळं वातावरणामुळे वेगळीच आहेत. आणि अशी शिखरं जगामध्ये 14 आहेत, ती सगळी हिमालयात आहेत. तर या 14 8000पेक्षा जास्त उंच असलेल्या शिखरांवरती चढाई केलेल्या व्यक्ती ज्या आहेत त्या खूप कमी आहेत जगामध्ये आणि त्याच्यामध्ये भारतीय एकही नाही आहे. आम्ही असं ठरवलं की आपण टप्प्याटप्प्यात या प्रत्येक शिखरावरती चढाई करायची आणि मग ती एक वेगळी मालिका क्वेस्ट ऑफ 8000 सुरू झाली. आम्ही 2013मध्ये लोत्से एव्हरेस्ट ही मोहीम जाहीर केली आणि लोत्से एव्हरेस्ट यासाठी कारण लोत्से जगातलं चौथं उंच शिखर आहे आणि ते एव्हरेस्टला अगदी लागून आहे. आणि त्यावेळेस माझ्या संघातल्या 12मध्ये ज्या 3 जणांना एव्हरेस्ट त्यावेळेस चढता आलं नाही त्यांना एक संधी द्यायची होती, त्या उद्देशाने लोत्से एव्हरेस्ट ही मोहीम झाली. ती मोहीम यशस्वी झाली. लोत्से अतिशय कठीण शिखर आहे, त्यावरती माझ्या संघातला आशिष माने तो पहिला भारतीय नागरिक ठरला चढणारा. 2014मध्ये माउंट मकालू महालंगूर रेंजमध्ये आहे नेपाळमध्ये, यावरती जगातलं 5वं उंच शिखर आहे, ती पण मोहीम यशस्वी झाली. अतिशय अवघड शिखर आहे, त्यावरती पण आशिषनी चढाई केली. 2015मध्ये सगळ्यांना कल्पना आहे की नेपाळमध्ये भूकंप झाला आणि त्या भूकंपामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तिथं हानी झाली. 7.8 रिश्टर स्केलचा भूकंप होता. मी स्वतः नेपाळमध्ये होतो, काठमांडूमध्ये, आणि मी संपूर्ण गिरिप्रेमीचा संघ तिथं बोलवला आणि आम्ही एक 15 दिवस खूप रिमोट एरियामध्ये काम केलं. 2016मध्ये माउंट चोयू आणि धौलागिरी अशी जोड मोहीम घेतली. चोयू तिबेटमध्ये जगातलं 6वं उंच शिखर आहे, धौलागिरी नेपाळमध्ये जगातलं 7वं उंच शिखर आहे. अतिशय कठीण आहे धौलागिरी चढाईसाठी. दोन्ही मोहिमा यशस्वी झाल्या. धौलागिरीवरती प्रसाद जोशी माझ्या संघातला कॉस्ट अकाउंटंट आहे, तो पहिला भारतीय नागरिक ठरला ज्यांनी धौलागिरीवरती चढाई केली. 2017मध्ये आम्ही माउंट मनास्लू जगातलं 8वं उंच शिखर आहे, ती मोहीम यशस्वी केली. आणि 2018मध्ये आम्ही थोडी विश्रांती यासाठी घेतली कारण मला 2019मध्ये कंचनजुंगा जे जगातलं तिसरं उंच आणि आपल्या भारतात ताब्यात असलेलं सर्वोच्च शिखर आहे, यावरती पुन्हा एकदा मोठा संघ घेऊन जायचा होता, ती तयारी करायची होती आणि ती मोहीम ठरली. 2019मध्ये कंचनजुंगा भारतातलं सर्वात उंच शिखर यावरती चढाई झाली. माझ्या संघातल्या 10च्या 10 जणांनी शिखरावरती पोहोचण्यात यश मिळवलं. म्हणजे कंचनजुंगा मोहिमेच्या इतिहासात असं पहिल्यांदा घडलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यशस्वी झाल्या मोहिमा. त्यानंतर आम्ही अन्नपूर्णा जगातलं 10वं उंच शिखर आहे, अतिशय कठीण आहे चढाईसाठी. मग हे त्याचा जो डेथ रेशो आहे तो जवळजवळ 36 ते 37% इतका आहे. ती मोहीम ठरली होती, पण करोना आला आणि त्यामुळं सगळं जगच थांबलं होतं आणि ती मोहीम 21मध्ये आम्ही पूर्ण केली. माझ्या संघातल्या 3 जणांनी, भूषण आरसे, डॉक्टर सुमित मांदे आणि जितेंद्र गावारे, तिघांनी पण अन्नपूर्णावरती चढाई करण्यात यश मिळवलं. खूप अवघड शिखर आहे आणि ते करत असताना 21पर्यंत जी 8 शिखरं आहेत ती पूर्ण झाली. आता एकच शिखर आपल्या भारतीयांसाठी ओपन म्हणून शिल्लक आहे, ते म्हणजे चायनामध्ये शिशापांगमा आहे, जगातलं 14 उंच शिखर आहे. उरलेली 5 जी शिखरं आहेत ती POK म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये आहेत. खरं तर ती करायची इच्छा आहे, म्हणजे केटू, गशरब्रूम, नंगा पर्वत, पण आज आपल्याला तिथं जायला विसा मिळत नाही आहे. म्हणजे मिळत नाही म्हणजे पाकिस्तान त्याला तयार आहे, पण आपल्याला इंडियन आर्मी अलाव करत नाही. आपण ती भूमी आपली आहे म्हणून क्लेम करतो. बघू भविष्यात येईल. उंच एव्हरेस्ट आहे, त्याच्यानंतर केटू आहे आणि तिसरं कांचनजुंगा आहे, जे आपल्याला दार्जिलिंगमध्ये गेलं की आपल्या सिक्कीम या राज्यात येतं ते, त्याचा अर्धा भाग आपल्या देशात आहे, अर्धा भाग नेपाळमध्ये आहे.
आणि कांचनजंगा. हां,
आम्ही नेपाळकडनं चढाई केली कारण आपल्या बाजूनी त्याच्यावरती चढायला बंदी आहे, आपल्याकडनं ते पवित्र शिखर म्हणून मानलं जातं. तर असं करता आजपर्यंत गिरिप्रेमीकडनं 8 अष्टहजारी शिखरांवरती यशस्वी चढाई झाली.
वा,
8 वेळा भारताचा तिरंगा 8 शिखरांवरती फडकला आहे.
पोचलाय. म्हणजे असं म्हणता येईल का की 8,000 पेक्षा जी जास्त उंच ठिकाणं आहेत तर तीच अवघड आहेत किंवा साहसी या पर्यटनाला?
नाही, तसं नाही, ही अवघड तर आहेतच.
हां हां
म्हणजे ह्याच्यातला अवघडपणा जो आहे तुम्ही म्हटलं त्यातलं चॅलेंज आहे, उंचीवरचं चॅलेंज आहेच आहे, पण हे सगळं करताना गिरिप्रेमी हा एकमेव संघ ठरला गिरिप्रेमीचा, की जगातला आत्ता भारतातला एकमेव संघ आहे की 8च्या 8 शिखरांवरती चढाई केली. आणि सुदैवानं या सगळ्या 8 मोहिमांचं नेतृत्व करायचं भाग्य मला लाभलं, म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि मकरंदजी अजून एक सगळ्यात मोठी की या एवढ्या सगळ्या जीवघेण्या मोहिमा असतानासुद्धा या 8 मोहिमांमध्ये माझ्या संघामध्ये एकही कॅज्युअलिटी नाही, सगळे सुखरूप परत आले, त्यामुळे या यशाचं मोल जास्त आहे.
बरोबर, म्हणजे ती आवश्यक ती सगळी काळजी घेतली जाते.
पण तुम्ही काळजी घेतली गेली
आणि मला वाटतं पहिल्यांदाच जाणारे म्हणजे ज्यांनी जास्त अवघड मोहिमा आधी केलेल्या नाहीत असे पण त्याच्यामध्ये मला वाटतं बरेच सभासद असतील.
आहे ना. प्रत्येक मोहिमेमध्ये आम्ही प्रयत्न केला की नवीन गिर्यारोहक, एका तरी नवीन गिर्यारोहकाला त्याच्या संधी द्यायची. आत्ता माझ्या संघातला जितेंद्र गवारे जो आहे त्यांनी आता नुकतंच माउंट मकालूवरती चढाई करून त्यांनी आता 7 अष्टहजारी शिखरांवरती चढाई करण्याचा बहुमान त्याला मिळाला आहे.
या सगळ्या टीममध्ये महिला सभासद पण एखादे असतात का, किंवा महिलांमध्ये हे प्रमाण तुम्हाला दिसतं का साहसी पर्यटनाचं, गिर्यारोहणाचं?
आहे, महिलांचा सहभाग पण वाढला आहे, पण तरी तुलनेने अजून कमी आहेत महिला, पण नक्कीच तो वाढू लागला आहे. त्यासाठी बरीच कारणं आहेत कमी असण्यामध्ये, पण वाढू लागला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती बचेंद्री पाल ही भारतातली पहिली महिला जिने 1984मध्ये एव्हरेस्टवरती चढाई केली. गिरिप्रेमी पण प्रयत्न करते, म्हणजे आज गिरिप्रेमीकडून आत्तापर्यंत फक्त महिलांनी हिमालयामध्ये मोहिमा केला असा संघ आपण पाठवला होता. सुदर्शन गंगोत्री हिमालयातलं एक अत्यंत अवघड पीक आहे, त्यावरती ओनली वुमन्स एक्सपिडिशन गेली आणि ती यशस्वी झाली. कांग्याचे 1 आणि कांग्याचे 2 हे लेह लडाखमध्ये आहे, त्यातलं कांग्याचे 1 अतिशय टेक्निकल अवघड शिखर आहे, त्यावरती पण आपण फक्त महिलांचा संघ पाठवला होता, त्या दोन्ही मोहिमा यशस्वी झाल्या. गंगोत्री 3 हे एक अवघड शिखर आहे, त्यावरती पण गिरिप्रेमीची फक्त महिलांचा संघ गेला होता, ती यशस्वी झाली. महिला पण आता या क्षेत्रात येऊ लागल्या आहेत. साहसी क्रीडा प्रकारामध्ये महिलांनी पण आता सहभाग लक्षणीय घेतला आहे, ते पण प्रमाण वाढतं आहे. आणि मला नक्की खात्री की आपल्याकडच्या मुली पण चांगली कामगिरी करतील.
कमी उंचीवरचं असं शिखर मात्र अवघड असं एखादं उदाहरण आहे?
हो, नक्कीच. कारण काय होतं की आता सगळ्यांना असं वाटतं की फक्त एव्हरेस्टच आहे का, तर तसं नाही आहे. एव्हरेस्ट आहे, एव्हरेस्टची उंची आहे, तो राहणारच आहे उंच, मी म्हणलं तसं. पण अशी अनेक शिखरं हिमालयात आहेत की जी एव्हरेस्टपेक्षा उंचीने कमी आहेत, पण चढाईसाठी मी तर म्हणेन एव्हरेस्टपेक्षा अत्यंत अवघड आहेत. म्हणजे त्यातलंच एक शिखर म्हणजे माउंट मेरू, माउंट मंदा. मंदावरती 21मध्ये गिरिप्रेमीच्या संघाने जी चढाई केली आपल्या गंगोत्री भागात आहे ते, तर 21मध्ये झालेली ती पहिली भारतीय नागरी मोहीम ठरली मंदावरती जाणारी. 23मध्ये जे मेरू पर्वत जो आहे त्यावरती शिखर चढाई जी झाली, त्याचं वैशिष्ट्य असं आहे की मेरू हा पर्वत म्हणजे 6660 मीटर इतकीच त्याची उंची आहे, पण टेक्निकली इतकं अवघड आहे, त्याचा शेवटचा भाग इतका सरळ आणि इतका अवघड आहे की त्यावरती आजपर्यंत जगातून, म्हणजे भारतातून नव्हे तर जगातून पण त्याच्या वेस्ट फेसनी चढाई झाली नव्हती. तर तो प्रयत्न आम्ही केला. 22मध्ये आम्ही ती सुरुवात केली, 2 वेळा अपयश आलं, 2 वेळा परत यायला लागलं. मेरूच्या बेस कॅम्पपर्यंत जाण्यासाठी सुद्धा 4 कॅम्प लावावे लागतात, अतिशय दुर्गम ठिकाणी आहे. पण माझ्या संघाने ती कामगिरी केली आणि सप्टेंबर 23मध्ये मेरू या पर्वतावरती भारताचा तिरंगा फडकला आणि पहिली जगातली मोहीम मेरूवरती यशस्वी झाली. त्याची खूप छान फिल्म आहे, ती आत्ता रिलीज होती. अनेक देशांमध्ये त्याचं स्क्रीनिंग झालं आहे. म्हणजे बार्सिलोनामध्ये, स्पेनमध्ये त्या माउंटन फिल्म फेस्टिवलमध्ये जाणारी पहिली भारतीय फिल्म आहे. तर अशा अनेक शिखरांवरती मोहिमा होत असतात.
बरोबर आहे. मला वाटतं मेरू पर्वत हा म्हणजे पूर्वीच्या काळापासून हे नाव मेरू पर्वत फार फेमस आहे.
अगदी अगदी आपण जे पुराणामध्ये ज्याचं वर्णन, ज्याचं आपण वाचलं आहे की ज्या मेरू पर्वताची रवी करून समुद्रमंथन झालं तोच तो मेरू पर्वत आहे.
हां.
तो आपल्या गंगोत्री हिमालयामध्ये, गंगोत्री परिसरामध्ये शिवलिंग जे शिखर आहे, तपोवन त्याचा बेस कॅम्प लागतो त्या भागात आहे. अतिशय अवघड असं शिखर आहे. त्याचे दोन भाग आहेत, एक वेस्ट फेस आणि एक ईस्ट फेस. आम्ही जी 23मध्ये चढाई केली ती वेस्ट फेसनी केली. आता या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आम्ही त्याचा ईस्ट फेस आहे तो पण अत्यंत अवघड आहे, त्यावरती अजून भारतीय चढाई झाली नाही, तर तो ईस्ट फेस आम्ही आता करतोय, या सप्टेंबरमध्ये प्रयत्न करतोय.
म्हणजे खरं तर कुठलंही शिखर हे कुठल्या बाजूनी त्याची चढाई ह्याच्यासाठी पण म्हणजे महत्त्वाचं ठरतं किंवा किती अडचणीचं आहे.
हो, शिखर चढाईसाठी अगदी वेगवेगळे मार्ग असतात.
आणि त्याच्याबरोबरच एक की आता परदेशातले पण गिर्यारोहक जे आहेत ते त्याच्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यांच्यासाठी या शिखरांची नावं तीच आहेत का? आणि ते फेस म्हणजे त्यांच्या बाजूचाच बघतात का आपल्याकडून पण ते चढाई करण्याचा प्रयत्न करतात?
नाही नाही, आपल्याकडे हिमालयात जी नावं आहेत ती प्राचीन काळापासून आहे. म्हणजे मला पण त्याचं पण एक खूप नवल वाटतं की कधी ही नावं कशी ठेवली, तीच नावं आज म्हणजे शिवलिंग आहे, मेरू आहे, सुमेरू आहे, भगीरथी आहे, कंचनजंगा आहे, चौखंबा आहे, सुदर्शन पर्वत आहे. तर ही सगळी नावं, श्री कैलास, अनेक नावं जी आहेत ना ती अतिशय प्राचीन कालापासून याचं आपल्याकडं वर्णन आहे. पुराणामध्ये वर्णन आहे, स्कंद पुराणामध्ये याचं वर्णन आहे आणि तीच नावं आज पण आहेत. परदेशातनं गिर्यारोहक येतात, ते सुद्धा याची माहिती घेऊन येतात. म्हणजे आत्ताच आम्ही मेरूल चाललो आहेत, माझे काही स्पेनमधले मित्र आहेत, ते भागीरथी जो शिखर समूह आहे जिथून प्रत्यक्ष गंगा नदीचा उगम झाला आहे अशी जी मान्यता आहे, तर 4 शिखरांचा समूह आहे, तर त्यातलं भागीरथी 4 या शिखरावरती क्लाइंब करण्यासाठी स्पेनमधले माझे काही मित्र येत आहेत.
म्हणजे आता तुमच्या ह्या सगळ्या यशस्वी मोहिमा आणि गेल्या सगळ्या 40 वर्षातला अनुभव, तुमच्याबद्दल वैयक्तिक असं विचारावंसं वाटतं की ही सगळी सुरुवात मला वाटतं गिरिप्रेमी या संस्थेपासून झाली. ती सुरुवात कशी झाली आणि त्यावेळेला तुमच्यात हा उत्साह किंवा हे वेगळं क्षेत्र निवडण्याचं कसं मनात आलं?
अगदी गिरिप्रेमीमध्ये मी खरं तर 1986मध्ये आलो, पण त्याही आधी म्हणजे माझी सुरुवात जर कधी झाली तर ती शाळेत झाली. माझ्या पुण्यातल्या महाराष्ट्र मंडळ शाळेमध्ये माझं शालेय शिक्षण झालं आणि आमच्या शाळेमध्ये पहिल्यापासून असे वेगवेगळे उपक्रम सुरू होते की ज्याच्यामध्ये आमच्या शाळा ज्यांनी सुरू केले कॅप्टन शिवरामपंत दामले, त्यांना कायम वाटायचं की आपली मराठी माणसं ही कुठेतरी साहस करण्यात, धाडस करण्यात कमी पडतात आणि म्हणून वेगवेगळे उपक्रम होते. म्हणजे आमच्या शाळेमध्ये पोहणं, स्विमिंग सगळ्यांना कंपल्सरी होतं. म्हणजे थोडं पोहायला लागलं टँकमध्ये की विहिरीत ढकलून द्यायचे. आमच्या शाळेत मल्लखांब, कुस्ती, आर्चरी हे सगळ्या गोष्टी होत्या. त्यातच आमच्या शाळेत 1976मध्ये पहिल्यांदा ॲडव्हेंचर क्लब सुरू झाला. मला वाटतं शालेय स्तरावरचा महाराष्ट्रातला तो पहिला क्लब असेल. मी जॉईन झालो. खरं तर ते वय नव्हतं, मी 6वी 7वीत होतो, मला कळत नव्हतं की गिर्यारोहण काय, ट्रेकिंग काय, काही कळत नव्हतं. पण सह्याद्रीमध्ये किल्ल्यांवरती मनसोक्त भटकायला मिळायचं, पावसात उन्हात मजा यायची. मी जायला लागलो. अगदी प्रामाणिकपणे कबूल करतो, मी लहानपणी अतिशय भित्रा होतो. नारायणपेठेमध्ये वाडा होता आमचा, वाड्यातल्या मागच्या बाजूमध्ये पण जिथं विहीर आहे तिथं जायला पण मी घाबरायचो.
पण जसं हळूहळू गिर्यारोहण सुरू झालं, भटकंती सुरू झाली, त्यावेळेस 1977ला शाळेमध्ये अनाऊन्समेंट झाली की आमच्या 60-70 मुलांमधून 11 मुलांचं सिलेक्शन होणार आहे की ज्यांना हिमालयातल्या एका ट्रेकला घेऊन जाणार आहेत. मी ठरवलं मनोमन याच्यात काही झालं तरी यायचं आणि मग मी सराव सुरू केला. माझ्या एका मित्राला पकडलं जो लाँग डिस्टन्स रनिंग करायचा आणि सुदैवाने मी त्या 11मध्ये सिलेक्ट झालो आणि माझ्या आयुष्यातला पहिला ट्रेक व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला मी 1978मध्ये केला. 100 किलोमीटरची भ्रमंती होती आमची, ट्रेकिंग होतं. त्याच्यामध्ये आम्ही एक शिखरावरती चढाई केली 16,000 फुटांच्या. माझ्या आयुष्यातलं ते पहिलं शिखर होतं. सुदैवाने माझ्या म्हणजे 11 मुलांमध्ये मी एकमेव होतो की जी ती चढाई केली, माझ्या शाळेचा झेंडा लावला आणि तिथून सगळं माझं जगच बदललं. मला हे वेडच लागलं. नंतर कॉलेजमध्ये गेल्यावर माझा ग्रुप होता, आम्ही ट्रेकिंग करत होतो. पुण्यातले युथ हॉस्टेल्स असोसिएशनच्या युनिटमध्ये मी दाखल झालो. तिथं मी गिर्यारोहणाचे काही धडे माझा मित्र श्याम लंके आणि अविनाश फौजदार यांच्याकडनं घेतले आणि मग अविनाश फौजदारच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढचं गिर्यारोहण हिमालयातलं सुरू केलं. मग माझे मित्र संजय डोईफोडे ते सगळे साथ देत होते आणि मग तो प्रवास सुरू झाला, तो अखंडपणे सुरूच राहिला.
अच्छा. म्हणजे तुमची सुरुवात व्हॅली ऑफ फ्लॉवर्स सारख्या सुंदर एका जागेवरून झाली, अर्थात हिमालयातलं ते ठिकाण, आणि नंतर साहसी क्रीडा प्रकाराकडे तुमची पावलं आपोआप वळली. आणि तुम्ही जसं म्हटलात की शाळेत असतानाच असा एक ॲडव्हेंचर क्लब फॉर्म झाला होता, तर म्हणजे मला सांगायला आनंद होतो की आपल्या MIT Vishwashanti विद्यापीठात सुद्धा अशा ॲडव्हेंचर क्लबची सुरुवात झाली की साहसी क्रीडा प्रकार ज्या आहेत त्याची सुरुवात विद्यार्थ्यांमध्ये व्हावी, विद्यार्थी दशेतच व्हावी. आणि उमेश झिरपेजी त्याचे ॲडव्हायझरी बोर्डवरती मेंबर आहेत. तर आता आपल्या या विश्वशांती विद्यापीठात कशा प्रकारे ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत?
होय, की मला खूपच आनंद होतो ते सांगायला की डॉक्टर राहुलजी कराड यांच्यावर आम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटलो आणि आम्ही ही कल्पना मांडली त्यावेळेस इतका सकारात्मक प्रतिसाद सरांनी दिला की ते म्हणले की हे झालं पाहिजे, माझी पण खूप इच्छा आहे की, कारण ते म्हणले माझ्या विद्यापीठामध्ये भारतातून नाही तर जगातून वेगवेगळ्या भागातून जगातले विद्यार्थी इथं येतात शिक्षण घ्यायला. आपल्याकडचं ह्या इथल्या भव्य सह्याद्रीची, या निसर्गाची, या सह्याद्रीमध्ये असलेले जे किल्ले आहेत, नुसते किल्ले नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सगळा इतिहास आहे स्वराज्य निर्मितीचा, हा सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आला पाहिजे. हा इतिहास, हा भूगोल, ही त्यांची प्रामाणिक इच्छा होती. आणि त्याच्यातून मग MITमध्ये हे सगळं सुरू करायचं ठरलं आणि एक खूप चांगलं असोसिएशन सुरू झालं. डॉक्टर समर्थ पटवर्धन असतील, रश्मी वारके मॅडम, या सगळ्या लोकांनी जो पुढाकार घेतला त्याच्यातून MIT बरोबर एक वेगळं असोसिएशन गिरीप्रेमीचं इन्स्टिट्यूटचं सुरू झालं. आणि एक 2 वर्षापूर्वी आम्ही पहिल्यांदा जेव्हा सुरुवात केली तेव्हा इथं येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक तरी ट्रेक केलं पाहिजे ही सरांची संकल्पना सुरू झाली. जवळजवळ 5,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी पहिल्या वर्षी वेगवेगळ्या ट्रेकमध्ये सहभाग घेतला. मागच्या वर्षी आम्ही 4,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना घेऊन गेलो आहे. आणि आता MITचं एक ॲडव्हेंचर क्लब व्यवस्थित तो सुरू झाला आहे. MITमध्ये जे आत्ता नुकतं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालं आहे तर त्या ॲडवायझरी कमिटीवर पण मी आहे. आणि एक खूप चांगलं कल्चर मला वाटतं पहिल्यांदा असं भारतामध्ये, आपल्या देशामध्ये एका प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये स्पोर्ट्ससाठी म्हणून एक कॉम्प्लेक्स होणं, खेळांसाठी एक विशिष्ट व्यवस्था निर्माण करणं हे सुरू आहे. त्याच्यामध्ये ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचा सहभाग आहे. मला वाटतं ही राहुल सरांची जी विजन आहे ही खरंच खूपच चांगली आहे. आणि ही चांगली यासाठी कारण खेळातून जी पर्सनॅलिटी घडते विद्यार्थ्यांची आणि हे विद्यार्थी पुढे जाऊनच देशाचे नागरिक सगळे होणार आहेत, तर ती खूप महत्त्वाची. कारण गिर्यारोहण मी सांगितलं तुम्हाला जे आत्तापर्यंत जे बोललो आहे ते सगळं साहसिक क्रीडा प्रकाराबद्दल बोललो आहे, पण ही एक लाईफस्टाईल आहे. म्हणजे तुम्ही थोडं तरी साहस केलं, थोडी जरी भटकंती किल्ल्यांवरती किंवा आपल्या डोंगरांवरती केली, चढाई उतराई केली, तर त्याच्यातून जे काही मिळतं निसर्गात गेल्यानंतर हे खूप वेगळं आहे.
बरोबर. जसं तुम्ही म्हटलं तसं की आता सगळ्या भारतभरातून विद्यार्थी येतात विश्वशांती विद्यापीठात, तर त्यांच्या प्रतिक्रिया कशा असतात मुलांच्या, आणि साधारण कुठली ठिकाणं निवडली जातात या मोहिमेसाठी?
आम्ही जे त्यांना घेऊन जातो ते गिरिप्रेमी ॲडव्हेंचर फाउंडेशनकडनं हे सगळं होतं आहे. वन डे ट्रेक असतो त्यांचा आणि त्या ट्रेकमध्ये पुण्याच्या जवळपासचे जवळजवळ सगळ्या किल्ल्यांवरती, मग राजगड, रायगड, तोरणा, लोहगड, विसापूर, चावंड, नाणेघाट, ढाकोबा अशा अनेक ठिकाणावरती वेगळ्या ही सगळी मुलं जाऊन येतात. आता तर ह्या वर्षीपासून ही मुलं हिमालयात पण जाऊ लागलेत. हिमालयातल्या वेगवेगळ्या डेस्टिनेशनला उत्तराखंडमध्ये ट्रेक करून आलेत. तर एक सुंदर कल्चर MITमध्ये डेव्हलप झालं आहे. आणि मी ते सांगतो की ह्या सगळ्याचा फायदा नक्की या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रत्यक्ष आयुष्यात लीड करताना होणार आहे. कारण आउटडोअर एज्युकेशन जे आहे ना, ही संकल्पना बाहेरच्या जगात खूप आहे. ह्याच्यातून काय होत होतं, त्या व्यक्तीचा अशा प्रकारचं साहस केल्यावर त्या व्यक्तीमध्ये स्वतःबद्दलचा जो कॉन्फिडन्स वाढतो, निर्णय घेण्याची क्षमता वाढते, लिडरशिप क्वालिटीज, टीम बॉन्डिंग, ह्या सगळ्या गोष्टी आपोआप त्याच्यामध्ये इन्कल्क्युलेट होत जातात आणि याचा आयुष्यात उपयोग होतो. आणि हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच मकरंदजी खरं तर एव्हरेस्टचं आयोजन केलं होतं आम्ही. म्हणजे लोकांबरोबर आम्हाला संदेश द्यायचा होता की, आणि हे बघा, सगळ्यांनीच एव्हरेस्ट चढावं असं बिलकुल नाही, ते शक्य आहे. ज्यांना ॲडव्हेंचरमध्ये यायचं ते येतात, पण किमान सगळ्यांनी साहस करावं हा संदेश द्यायचा होता. आणि तो मला वाटतं थोडा यशस्वी चांगल्या प्रकारे होत चालला आहे. कारण एव्हरेस्टच्या मोहिमेला मिळालेला जो लोकांचा प्रतिसाद होता, म्हणजे 25,000 लोकांनी या मोहिमेला जी मदत केली, त्याच्यातून उत्तरोत्तर ती वाढत गेली. तर त्याच्यातून गार्डियन गिरिप्रेमी इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिंग ही स्थापन झाली 15 साली आणि आज 10 वर्ष पूर्ण आलीत. आणि या इन्स्टिट्यूटमधून हेच काम चाललं आहे की वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस, करिक्युलम हे डोळ्यापुढे ठेवून समाजातल्या सगळ्या वयोगटांसाठी अभ्यासक्रम सुरू केला. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे 10 ते 15, 16 हा वयोगट डोळ्यापुढे ठेवून मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. या मुलांसाठी आव्हान निर्माण उडान हा अभ्यासक्रम आहे. कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांसाठी वेगळ्या प्रकारे अभ्यासक्रम आहे. माउंटेनरिंग आणि ॲडव्हेंचर स्पोर्ट्समधला पहिला डिप्लोमा 36 क्रेडचा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाबरोबर आपण सुरू केला आहे. त्याची तिसरी बॅच आत्ता बाहेर झाली आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे सर्टिफिकेट कोर्सेस सुरू केले आहेत आणि अनेक प्रकारे जिथं जिथं शिक्षण आहे, शिक्षण पद्धती, तिथं तिथं साहस हा अभ्यासक्रमाचा भाग असावा यासाठी इन्स्टिट्यूट प्रयत्न करते. आणि मला वाटतं गिर्यारोहण ही एक लाईफस्टाईल लोकांची व्हावी हे प्रामाणिक प्रयत्न इन्स्टिट्यूटकडनं चालू आहेत.
म्हणजे एक उत्तम व्यक्तिमत्व घडण्यासाठी स्पोर्ट्स हे महत्त्वाचं आहे आणि त्यातल्या त्यात साहसी क्रीडा प्रकार जे आहेत, जे आपल्याला उमेशजींकडून आता समजले की त्याच्यामध्ये सुद्धा जर का आपण भरारी घेतली, एक्सलन्स दाखवला, तर एक अजून चांगलं साहसी व्यक्तिमत्व असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. खूप आपल्याला दोन भागामध्ये उमेशजींनी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या आणि या सगळ्या साहसी क्रीडा प्रकाराबद्दल माहिती दिली. शेवटचा प्रश्न त्यांना विचारतो की what is next, म्हणजे आता पुढं अष्टहजारी झालं आणि एव्हरेस्ट पण झालं, आता पुढच्या कुठल्या मोहिमा आहेत?
खरं तर सांगू का, प्रत्येक गिर्यारोहक काय करतो, जेव्हा हिमालयात किंवा कुठल्याही मोहिमेला जातो ती मोहीम संपायच्या दुसऱ्या मोहिमेची तयारी चालू असते, त्यामुळे हे निरंतर चालवणार आहे. पण खरंच एक तुम्ही म्हणाल तर पुढं काय, तर एक खूप मोठं स्वप्न आम्ही सगळेजण पाहतो आहोत आणि ते म्हणजे आपल्या सह्याद्रीतली एक खूप चांगली व्यवस्था, प्रशिक्षण देणारी संस्था आत्ता जी सुरू झाली त्याचे परमनंट व्यवस्था उभी राहावी त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. आणि लवकरच सह्याद्रीमध्ये एक जागतिक दर्जाची अशी इन्स्टिट्यूट उभी राहील की ज्यामध्ये 100, 200, 300 लोकांची राहण्याची व्यवस्था असेल, तिथं निवासी कोर्सेस चालतील. आणि आज आपल्या भारतामध्ये ज्या इन्स्टिट्यूट आहेत त्या सगळ्या उत्तरेमध्ये हिमालयात आहेत, उत्तरकाशी, मनाली, दार्जिलिंग, पहलगाम या ठिकाणी आहेत, सिक्कीममध्ये पण आहे. अशा प्रकारची व्यवस्था सह्याद्रीमध्ये व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि ते लवकरच ते सगळं होईल, तयार होईल, तर त्यासाठी काम करतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशात शिक्षण पद्धतीमध्ये साहस हा अभ्यासक्रमात विषय यावा यासाठी धडपड आहे. कारण आउटडोअर एज्युकेशनमुळं खरंच साहस केल्यामुळं मनुष्यामध्ये काय फरक पडतात ते आम्ही सगळे जाऊन अनुभवत आहोत आणि हा अनुभव घेण्याचा विषय आहे. त्यामुळं ही सगळी धडपड चालू आहे. अनेकांनी साहस करावा आयुष्यामध्ये. साहस करताना कुठली वयोमर्यादा नसते, कुठल्याही वयोगटाची व्यक्ती साहस करू शकते आणि ते केल्यानं स्वतःला समृद्ध करून घ्यावं. साहस करायचं, गिर्यारोहण करायचं, भटकंती करायची म्हणजे कुठंतरी निसर्गात तुम्हाला जायला लागतं आणि निसर्गाचा कॅनव्हास इतका मोठा आहे की त्या ठिकाणी खूप काही गोष्टी आहेत. तिथली माती, तिथली पानं फुलं, तिथली जॉग्रफी, तिथला इतिहास, या इतक्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला समृद्ध करतात. सगळ्यात महत्त्वाचं मला असं काय वाटतं की निसर्गात गेल्यानंतर काय घडतं तर मनुष्य आत्मसंवाद करतो आणि तो जो आता हरवत चालला आहे, म्हणजे मी माझ्याशी कधी बोलतो का तर हे मला आठवतच नाही, पण मी जेव्हा हिमालयात जातो, मी निसर्गात जातो, ट्रेकला जातो, तर नक्की ते सुरू होतं आणि तो खूप महत्त्वाचा आहे.
तर एक वेगळ्या प्रकारचं असं एक हॉलिस्टिक असं हे सगळं लाईफस्टाईल आहे, त्यामध्ये अनेकांनी यावं आणि स्वतःला समृद्ध करून घ्यावं एवढंच मी सांगेन. फक्त एकच आहे की हे साहस करताना ते जपून पण केलं पाहिजे, कारण साहस म्हणलं की त्याच्यामागं धोका आला, ॲडव्हेंचर म्हणलं की रिस्क आले, आणि मग ते तुम्ही जर नीट त्याचं प्रशिक्षण घेऊन योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली गेलं तर मकरंदजी तुम्हाला सांगतो की ह्याच्यासारखा आनंद नाही आहे. एक ती म्हणजे हिमालय एकदा जाऊन आलं की ती एक असं मी म्हणून नशाच लागते. आणि एकदा तरी आयुष्यात माणसाने हिमालय पाहावं. माझं कायम सगळ्यांना असं आव्हान असतं की तुम्ही कुठल्याही कारणासाठी, मग ते ट्रेकिंग असेल, पर्वत चढाई असेल, पर्यटन असेल, धार्मिक असेल, पण एकदा हिमालय जरूर पहा. तो पाहिल्यानंतर कळून जाईल की काय आहे, आपण त्या हिमालयापुढं किती छोटे आहोत, किती नगण्य आहोत. तो अनुभव एकदा तरी आयुष्यात घ्यावा. आणि हे सगळं करण्यासाठी गिरिप्रेमीचे इन्स्टिट्यूट आहे, गिरिप्रेमी आहे, गिरिप्रेमी ॲडव्हेंचर फाउंडेशन आहे. आम्ही नक्की त्यासाठी तुम्हाला मदत करू, पण साहस करावं सगळ्यांनी एवढं मात्र मी नक्की सांगेन, आणि ते सुरक्षित करावं.
खूप खूप शुभेच्छा या सगळ्या तुमच्या शैक्षणिक प्रकल्पांबद्दल सुद्धा आणि पुढच्या मोहिमांबद्दल सुद्धा, आणि विश्वशांती संवादशी बोलल्याबद्दल उमेशजी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.